रंजना किचन्समध्ये स्वागत आहे तुमचं. बघा, मी आज शेतात आले आहे गावाला. आपल्याला कोबीपासून एक रेसिपी बनवायची आहे. कोबीच्या शेतात आलेली आहे. बघा, आपण कोबी काढून घेऊ आता.
बघा किती सुंदर सुंदर कोबी आहेत बघा.
काय भारी लागतं लागते ही भाजी कोबीची, मस्त. बघा, आपण आता कोबीची भाजी करून.
पहा मैत्रिणींनो, हा कोबी आहे, किती सुंदर आणि छान फ्रेश आहे. मी त्याला आता आपल्याला ह्याच्यापासून एक रेसिपी बनवायची आहे. बघा मग आता आपण काय बनवायचं ते कोबीपासून. पहा मैत्रिणींनो, आपल्याला कोबीपासून एक रेसिपी बनवायची आहे. त्याच्यासाठी मी कोबी घेतलेला आहे, एक गाजर आहे, कोथिंबीर, हिरव्या कांदा आहे, हा ही कांद्याची पात आहे, लसूण, मिरची, अद्रक आणि ढोबळी मिरची, शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची असं म्हणू शकता. आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे ह्या रेसिपीसाठी. चला मग आपण तयारीला लागूया ह्या रेसिपीच्या कोबीपासून. आपल्याला हे सगळं कापून घ्यायचं आहे. आता कोबी कापून घ्यायचे बारीक, गाजर बारीक कापून घ्यायचे, शिमला मिरची बारीक कापून घ्यायचे, सगळं बारीक कापून घ्यायचे आणि वाटण बी करून घ्यायचे अद्रक लसूण आणि मिरचीचं. पहा मग आता हा मैत्रिणींनो, आता कोबी कापून घ्यायचं आहे आपल्याला आणि एकदम बारीक कापून घ्यायचं आहे ह्या रेसिपीसाठी कोबी. जेवढा तुम्हाला बारीक कापता येईल तेवढा बारीक कापायचा आहे. मैत्रिणींनो, मी आता शिमला मिर्च कापते. त्यातल्या बिया आपल्याला सगळ्या काढून घ्यायच्या आहेत, बिया टाकायच्या नाही आहेत. हे सगळ्या बिया अशा काढून मग आपल्याला कापून घ्यायचं आहे. पहा, ह्या बिया सगळ्या काढून टाकायच्या. ह्या बियाने ना ते मुलांना चांगलं नसतं जास्त, ह्या बिया अशा खाल्लेलं मुलांसाठी ह्या बिया चांगल्या नसतात, म्हणून सगळ्या ह्या बिया आपण झटकून टाकायच्या आहेत. आणि हे शिमला मिर्चसुद्धा चांगली छोटी कटिंग करून घ्यायची आहे. बघा, सहजरीत्या शिमला मिरची तर किती छोटी बारीक एकदम मस्त होते, खूपच छान होते. पहा, मी आता हे सगळं कटिंग करून घेत आहे. तेल टाकून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये ना थोडं जिरं टाकून घेऊ. गरम झालेलं आहे तेल आणि जिरं पण छान तडतडलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे कांदा टाकायचा आहे. कांदा टाकून घेतलेला आहे, बारीक चिरलेला आहे. मी सगळं चिरून घेतलेलं आहे. कांदा, कोथिंबीर, पातीचा कांदा हे सगळं चिरून घेतलेलं आहे. आता कांदा आपल्याला थोडासा लाल झाला, जास्त पण शिजवायचा नाही आहे, तर आपल्याला टाकायचं आहे गाजर. गाजर थोडं कडक असतं शिजायला, म्हणून आधी आपण गाजर टाकून घेऊ.
पहा आता गाजर टाकलेला आहे. आता आपण शिमला मिरची टाकून घेऊया, ती सुद्धा थोडीशी परतून घेऊया. असं सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे, फक्त आपल्याला असं परतून थोडंसं नॉर्मल शिजवायचं आहे. पहा आता आपली हे पण झालेलं आहे शिमला मिरची टाकून. आता मी अद्रक लसूण आणि मिरची त्याची पेस्ट केलेली आहे, थोडी जास्त बारीक पण केलेली नाही आहे, अशी मोठी मोठीच ठेवलेली आहे, ती टाकून घेणार आहे. अद्रक लसूण झालेलं आहे टाकून. आता आपण कोबी टाकून घेऊ. आपला मेन आहे ते कोबीचं आहे. कोबीपासून आपल्याला पदार्थ बनवायचा आहे. खूप छान होणार आहे हा पदार्थ, खमंग आणि वेगळा पदार्थ आहे. रोजची भाजी आणि पराठे हे सगळं तर करतातच. टाकून झालेली आहे. आता आपण थोडीशी हळद टाकून घेऊ आणि थोडासा लाल तिखट चवीपुरतं टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे. आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि हा गरम मसालाही थोडा टाकून घेऊ. आणि थोडंसं तुम्हाला तिखट करायचं असलं तर जास्त टाका, पण हे एवढं नॉर्मल चांगलं लागणार आहे, ते खूप छान लागणार आहे आपल्याला हे. आता हे चांगलं परतवून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी आता साखर टाकत आहे आणि थोडी आमचूर पावडर टाकत आहे. त्याच्यामुळे कसं आपल्याला थोडंसं आंबट आणि थोडंसं गोड असं आपल्याला लागणार आहे. पहा मैत्रिणींनो, आता हे झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. त्याच्यात मी मीठ टाकलेलं नाही आहे, थोडं थंड झालं का मीठ टाकायचं आहे थोडंसं. आणि हे आपल्याला त्याच्यावरती कांदा, पातीचा कांदा टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आहे अशी मस्त भरभरून, खूप छान होणार आहे त्याच्यामुळे आपलं हे. मैत्रिणींनो, मी हळून हलवून घेतलेलं आहे, सगळं टाकून मिक्स केलेलं आहे. आता सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हा मॅगी मसाला येतो तो असा टाकून टाकायचा आहे. त्याच्याने खूपच छान चव येते याला. आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ असल्यामुळे आपल्याला मीठ बेतानीच टाकायचं आहे.
पहा, आता हे थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता मीठ पण मी टाकून घेते, म्हणजे चांगलं थंड होईल ते. मैत्रिणींनो, किती सुंदर दिसत आहे. आता हे थोडं थंड झालेलं आहे म्हणून मी मीठ टाकून घेते. मीठ नंतर टाकलं याच्यासाठी का आपल्या ह्या याला पाणी सुटू नये म्हणून मी मीठ नंतर टाकलेलं आहे. पहा, खूप सुंदर होणार आहे ही रेसिपी आणि चटपटीत लागणार आहे. मुलांना तर खूपच आवडणार आहे आणि मोठ्यांनाही तितकीच आवडणार आहे. पहा मैत्रिणींनो, आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे परातीमध्ये. आता हे एक वाटी गव्हाचं पीठ टाकू आणि हे रवा टाकलाय छोटी वाटी. अजून एक वाटी मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला थोडं चमच्याभर असं तेल टाकून घ्यायचं आहे मळून मळायसाठी. आणि हे मोहन आपल्याला असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये, चांगलं चोळून घ्यायचं आहे. पहा मैत्रिणींनो, हे बघा असं हे पिठाचं असं होतंय, मुठी वाळते, त्याच्यामुळे आपलं तेल सगळं पिठाला लागून झालेलं आहे. आता आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ मळायचं नाहीये, थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे, मग ते आपली रेसिपी छान होणार आहे. एकदम असं जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे, आपल्या चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे, चपातीला करतो त्याच्यासारखं. बघा खूप छान होणार आहे ही रेसिपी कोबीपासून आणि मुलांना तर एवढी आवडणार आहे ना, मुलं म्हणतील वाह आई मस्त केलंय तू. मैत्रिणींनो, आपलं पीठ तयार झालेलं आहे. बघा एवढं घट्ट मळलेलं आहे मी, जास्त घट्ट पण नाही, चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळलेलं आहे. त्याचा आता आपल्याला गोळा घ्यायचा आहे एक असा आणि आपल्याला छानशी चपाती लाटून घ्यायची आहे. असं सगळा मळून घ्यायचा आहे, चांगला गोळा व्यवस्थित मळला पाहिजे. पहा असा गोळा करून घेतलेला आहे मी आणि आपल्याला हा आता लाटून घ्यायचा आहे, चपातीसारखा लाटायचा आहे, जास्त पातळ पण नाही लाटायचा आणि जास्त घट्ट पण नाही लाटायचा, मस्तपैकी लाटून घ्यायचा आहे आपल्याला. आता ह्याला पीठ वगैरे काही लावायला लागणार नाही आणि गव्हाचा आणि रवा टाकलेला आहे याच्यामुळे पौष्टिकता भरपूर आहे ह्या रेसिपीमुळे आणि पोरांना तर मुलांना ते हेच सगळं असं आवडतं आणि छानच होणार आहे आपले मुलांसाठी. हा एवढी जाड मी अशी चपाती लाटून घेतलेली आहे मीडियम साईजची, म्हणजे चपातीपेक्षा थोडीशी जाड अशी लावून लाटून घेतलेली. आता आपल्याला ह्या झाकण आहे डब्याचं, त्याने अशा कट करून घ्यायचे आहे पुऱ्यांसारखं आणि मग त्याचं आपल्याला ते स्टफिंग ह्याच्यात भरायचं आहे. हे बघा असं ही अशी छानशी पुरी करून घ्यायची आपण आणि त्याच्यामध्ये हे असं कोबीचं स्टफिंग आहे ते आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि ह्याला तुम्ही कोणताही आकार देऊ शकता तुम्ही. बघा मस्तच होणार आहे आपलं हे. असं मी हा आकार देते, आपल्याला करंजीसारखा देणार आहे किंवा मोमोजसारखा देणार आहे. बघा काय सुंदर दिसणार आहे आणि खायला तर एकदमच रुचकर लागणार आहे. बघा तुम्ही बघून शकता किती सुंदर दिसतंय बघा हे, आणि छानच होणार आहे. आणि तुम्ही हा सुद्धा आकार देऊ शकता किंवा असा मोदकासारखा सुद्धा आकार देऊ शकता. मुलांना खूप आवडेल ते तशी मोदकासारखा सुद्धा. हे सगळं असं भरून घ्यायचं आणि हे असं पहा तुम्ही, हे सगळं असं दुमडायचं, खूप छान दिसणार आहे असं सुद्धा दुमडून. आणि असा हा तुम्ही मोदकासारखा सुद्धा आकार देऊ शकता त्याला आणि ते सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. बघा पहा तुम्ही किती मस्त दिसतंय हे सगळं. पहा तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही ह्याला आकार देऊ शकता. मुलांसाठी तुम्हाला कसं आवडतंय तो शेप तसा तुम्ही देऊ शकता. मला तर असे हे दोन प्रकारचे खूप छान वाटतात म्हणून मी असे हे करून घेते. पहा किती सुंदर रीते दिसतायत हे बघा. पहा मस्त होणार आहे आपलं हे. मैत्रिणींनो किती फटाफट आपले हे बनवून झालेले आहे. तुम्ही याला काय नाव देणार सांगा. मी तर मुलांना सांगितले मी आज तुम्हाला वेगळं काहीतरी बनवते आणि त्यांना सांगितले मी तुम्हाला आज मोमोज बनवते, गाडीवर मिळतात तसे. हे असे मोमोज किंवा काही आपण म्हणू शकता याला, पण गाडीवर ती खाण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी आपण बनवून मुलांना असे पौष्टिक पदार्थ दिले तर खूप छान लागणार आहे हे. बघा आता आपण हा मैत्रिणींनो आपल्याला तळायचे नाही, हे आपल्याला पौष्टिक बनवायचे आहेत, हेल्दी. त्याच्यासाठी मी खाली पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यात काठा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती चाळण ठेवून आणि हे कोबीची पानं ठेवलेली आहे. किती सुंदर दिसत आहेत आणि कलर तर काय भारी दिसतोय. आणि हे आपल्याला याच्यावरती आता असं ठेवून घ्यायचं आहे वाफवायसाठी. खूपच छान होणार आहे वाफून हे, तळाय तळायचे वगैरे नाही हे. आणि वाफल्यानंतर आपल्याला तेलही जास्त आपल्या पोटात जाणार नाहीये, असं आपण वाफून घ्यायचे आहे.
पहा हा आकार सुद्धा किती छान दिसतोय. पहा तुम्ही, मोदकाचा आकार पण खूपच छान दिसतोय. असं सगळं आपण करून घेणार आहे वाफवून आणि दहा किंवा पंधरा मिनटं आपण ठेवणार आहे वाफवायला आणि झाकण लावून ठेवायचं आहे. पहा किती सुंदर होणार आहे आपलं. मैत्रिणींनो, किती सुंदर दिसतात आहे, खूप छान झालेले आहे आणि आपले हे आता वाफवून सुद्धा झालेले आहे. बघा मी आता ही सुरी टाकते आहे आणि काही सुद्धा चिटकत नाही आहे त्याला. मस्त खमंग झालेले आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात आहे. बघा आता मी काढून घेते हे आणि मग आपण मुलांना खायला देऊ शकतो. हा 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 काय सुंदर दिसतात, कलर पण खूप छानच दिसतो याचा, टेस्ट पण तेवढीच चांगलीच असणार आहे. मस्त ते थंड झालेलं आहे आणि किती सहजरीत्या निघतायत बघा तुम्ही, अजिबात चिटकत नाही, काही नाही. खूप सुंदर आपलं हे वाफवून झालेले आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त झालेलं आहे. खाली काहीही चिटकत नाही, कोबीची पानं ठेवलेत म्हणून अजिबात चिटकलेलं नाही आहे. बघा आपले हे असे तयार झालेले हे आपले कोबीपासून रेसिपी, कोबीपासून वेगळी रेसिपी बनवलेली आहे. पहा तुम्हाला आवडेलच आणि मुलांना तर खूपच आवडणार आहे. त्याच्याबरोबर मी सॉस आणि पुदिन्याची चटणी दिलेली आहे. मस्त एकदम लय भारी चकास. पहा मैत्रिणींनो, कोबीपासून मी बनवलेलं आहे वेगळं काहीतरी. तुम्हाला आवडलं तर रंजना चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय.